कमेंट सांगा.
आणि बाया काही द्यायला ना.
इकडे बघू शकताय, इकडं आपल्या इकडं चालू आहे रगडा, रगडा ठेसा. इकडे घेतले शेंगदाणे भाजून गरमागरम.
हा म्हणून
इकडं बाजरीची भाकर, इकडं मिरच्या आणि इकडं ठेसा बनवते अर्चना. आम्ही खातो शेंगदाणे चार पाच. काय झालं रे? हा
केकवाला आला.
मग चला लवकर लवकर पटापट पटापट. हो, बाजरीची भाकर, हम्म. लसूण कोथिंबीर.
काय झालं का तुझ्या पोटाला?
इकडं अर्चना.
लय दुखलं होतं.
मग बरं आहे का आता?
हा.
आता पोटाच्या गोळ्या बिळ्या मी असं ठेवत नाहीत ना. रात्री फोन केला तुम्ही.
नाही, ते दवाखान्यात गेलतो.
चला पटापट पटापट या लवकर लवकर.
तुम्ही नंतर युट्यूबला सोडतात लाईव्ह.
नाही, बंद करतो.
वा,
काय लागले? फोन स्वयंपाक करता करता फोन आल्यावर नाही उचलल्यावर
म्हणजे बाजरीचा हाती तर कम लावलास. चला बाजरीचं पीठ लागलं याला.
काढा ना साईडला.
पप्पांनी फोन केलता.
चलो चलो जल्दी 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 पटापट पटापट.
त्या दिवशी तुझी माय अशीच म्हणली आणि नाही लागलं म्हणून तेव्हा घेऊन जाईल तेव्हा करू.
चला लवकर लवकर या पटापट पटापट. लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
उद्या जाईल.
मग उद्या जाईन ना मी बी.
एक तारखेपासून.
सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
पण उद्या बघायला जाईन ना.
लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
एक तारीख रविवारी.
काय चाललंय बाकी तुमचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी
सुट्टी नसते ना.
मला माहिती आहे माले छक्के.
पटापट पटापट. बरं झालं का तो? झालं जेवण आपलं?
नाही झालं.
बनवा लवकर लवकर. मग आज बनत आहे शेंगदाण्याचा रगडा, खरडा खरडा. शेंगदाण्याचा खरडा कोणाकोणाला आवडतो कमेंट करून सांगा. शेंगदाण्याचा खरडा आणि दुसरं काय?
डाळ भात.
आणि दुसरा आहे डाळ भात. कोणाकोणाला आवडतो शेंगदाण्याचा खरडा, डाळ भात? या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट सगळ्यांनी. आता बंदच करीत नाही कोणी, या नाही तर नका येऊ लाईव्हला. एक व्हिडिओच काढतो आता असाच. चला पटापट पटापट लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. शेंगदाण्याचा खरडा आणि डाळ भात खाडा या लवकर लवकर.
काकी, तुम्ही मासे खाता सुकटे?
सुकट.
हा.
हा.
चलो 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 चलो
असं छोटे छोटे मासे सुकटेचे.
मासे नाही आवडत, सुकट आवडत.
सुकट आहे, म्हणजे सुकटचेच मासे.
पटापट पटापट या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
सुकट आवडते, सुकट.
लाईक कमेंट करा सगळ्यांनी
मासे नाही आवडत.
बोंबील बोंबील.
पटापट.
बोंबील
झाले का जेवण खावणं सांगा कमेंट करून.
बोंबील नाही, सुकट आहे, म्हणजे मासाच आहे, एवढी बोंबील.
माहिती मला, ते नाही आवडत मला. मला सुकट आवडत.
चला चला लवकर लवकर या पटापट पटापट.
किती भारी लागते चटणी त्याची.
लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं मनापासून
द्यायची का आणून?
मला सुकट आवडते, सुकट.
स्वागत आहे. लाईक कमेंट करा या आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट.
सुकट नाही भेटत, द्यायचं का आणून?
शिशीवर बसू नका, कमेंट बॉक्स मध्ये या,
ते द्यायचं काय?
सुकट आहे का भाजी?
नाही तर मग शिवणच बघून बसा.
कच्च बनवायचंय का भाजी आहे?
चला भावांनो बहिणींनो, या पटापट पटापट.
भाजी नाही, कच्च आहे.
आपला लाईव्ह कुठून बघता कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
द्यायचे का?
सुकट पाहिजे, सुकट.
मग सुकट तरी ना, म्हणजे असे बोंबील झिंगे नाही का?
हं.
चलो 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 चलो,
ते तांदूळ द्यायचे का तुला ते भात करायचे का?
नको बाय.
चला लवकर लवकर या पटापट पटापट.
हे खायनात ग, मग मला क- तुम्ही गेला तर मला द्यायचं एवढं एवढं.
लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. लाईव्ह कुठून बघता नक्की सांगा.
एकटीसाठी कशाला करू?
अरे इकडे बघ की, तुझ्याकडे लाईव्ह ठेवला माम्या आणि तू तिकडच बघून राहिली. असं काम करून राहिली का तू येड्यावानी? एक तर कोणी येऊन नाही राहिलं आपल्या लाईव्हला. चला पटापट पटापट लवकर लवकर या पटापट. लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर.
ते काम लागलं ना तिकडं, रोहिणी मीच करत जाऊ मग कोणाचं बी काम सांगितलं तर.
चला चला लवकर लवकर या पटापट पटापट.
तुमचं जावाला तेच काम होईल मग.
हा मग काय, कोणाला दुसऱ्याला लावण्यापेक्षा आपणच करणार.
लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. या आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. Welcome आहे सगळ्यांचं. लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
नाही, मी ना हे का मग जाऊ दे मावशी, मी करून टाकते.
बाकी सगळ्यांचं काय चाललंय?
बरोबर. तुम्हाला असे
ठेचा रगडा, आज ठेचा रगडा आहे आपल्या घरी.
आरामशीर चार काम होते आणि भांडे काम.
चला लवकर लवकर या पटापट पटापट.
मी पाच वाजेलाच करू शकते भात, मला होत नाही का?
मम्मी पण कर आता, मम्मी पाच वाजेपर्यंतच करणार इथून पुढं.
लाईव्ह येऊन कोणी इजा इजा करू नका.
तिथं लावलाय ना मोबाईल, ते हे करून द्या ना. होय, कुठून द्या ना एवढं.
हा चला पटापट पटापट या लवकर लवकर.
द्या बरं लवकर लवकर द्या, लवकर ताबडतोब.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
हा डाळ काऊन झालाय?
डाळ आहे.
काय द्यायचंय का?
उठ दे ना आता. अरे, इथं काय झालं?
चला पटापट पटापट
सदस्य विभिन्न मेलों में जाते, लेकिन इस बार प्रयागराज के महाकुंभ दो हज़ार पच्चीस का हिस्सा बनना उसके लिए नियति में कुछ अलग लिखकर लाया।
झाला आता. राईला फोडणी देते, भात करायचा पण आता दुकानात तांदूळ आणायला कोण जाईल?
या लवकर लवकर. कोणी कसं या नाही यार लाईव्ह वर, काय समजतच नाही मला.
जनवरी दो हज़ार पच्चीस में मोनालिसा अपने परिवार के साथ प्रयागराज पहुंची।
गेले सगळे झोपायला.
वहां संगम तट के पास लगे बाजारों में वह अन्य दुकानदारों की तरह माला बेच रही थी। उसकी बड़ी बड़ी नीली आंखें, मासूम चेहरा और सौम्य मुस्कान ग्राहकों को आकर्षित कर रही थी, लेकिन वह खुद इन चीजों से अनजान थी।
शाळेत गेले असते तेवढं तरी चांगलं मग.
एक दिन एक यूट्यूबर और कुछ
मग जायचंच नाही.
पण मम्मीने शाळेत ना.
फोटोग्राफरों ने मोनालिसा को देखा। उसकी मासूमियत और आकर्षक व्यक्तित्व को देखकर उन्होंने उसकी कुछ।
आमच्याकडे तापीच्या गोळ्या होत्या बघा.
अरे काय झालं मोनालिसाला दाखवायला लागलं सगळं.
जिसकी वजह से मोनालिसा को इतना बड़ा धोखा देखने को मिला, आखिरकार कहाँ गई मोनालिसा, किसी को कुछ खबर नहीं पता चल रही।
गेली का काय? मायाला मिरच्या टाकायच्या का त्याला?
मोनालिसा के चाहने वालों को मोनालिसा की काफी ज्यादा तलाश है।
सरळ टाकायच्या का
इस वक्त सबसे बड़ा वीडियो सामने निकल कर आ रहा है, जो वह सच्चाई बता रहा है कि मोनालिसा के साथ क्या हुआ,
कशात टाकायचं होतं?
त्या ठेशात?
किसने रची थी साजिश, कौन है मोनालिसा का कातिल।
मम्मी पण आता ठेचत बरी लागली.
जी हाँ दोस्तों, मोनालिसा से जुड़ा सबसे बड़ा वीडियो हम आपको बता रहे हैं।
छक्के आणते का ग?
बहुत ही बड़ा वीडियो निकाल कर आ रहा है। नहीं रही मोनालिसा। मोनालिसा ने आखिरकार किसके कहने पर इतना बड़ा कदम उठाया? क्या मोनालिसा?
इतने दिनों से मन ही मन दुखी थी।
अरे या कोणी काय काय झालंय?
क्या ज्यादा प्रसिद्धि पाने से मोनालिसा ने इतना बड़ा कदम उठाया?
चला लवकर युट्यूब फॅमिली, लवकर लवकर यायचंय आमच्या लाईव्ह मध्ये.
सबसे बड़ा लाइव वीडियो हम आपको दिखा रहे हैं जिसमें मोनालिसा ने इतना बड़ा कदम उठाने से पहले ये वीडियो बनाया था।
द्या ना तेवढं कुठून.
जी हाँ दोस्तों, नहीं रही मोनालिसा को लेकर सबसे बड़ा अपडेट हम आपको बता रहे हैं।
चला पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. हे बघा, हे कुठं आता मिरची ठेचा रगडा. या लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. लाईव्ह कुठून बघता नक्की सांगा. चला पटापट पटापट सगळ्यांचं
आम्हाला काम केल्याशिवाय
welcome आहे माझ्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर. हे बघा इकडे मी कुटतोय शेंगदाणे आणि याचं कूट, रगडा आणि शेंगदाण्याचा कूट. हे बघा पटापट घेतो कुटून. चला पटापट पटापट. ना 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 ना. आपलं ते जर्मलचं होतं ते कुठे गेलं रे? ते कुठायचं खलबत्ता. चला पटापट पटापट या लवकर लवकर. लाईक कमेंट करा सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा, सपोर्ट करा.
ह्या पण मिरच्या टाकायच्या होत्या, लक्षच नाही.
त्या तळा, त्याला तळून मीठ टाकून असं रगड लसूण टाकून लय भारी लागत आहे.
रगडायचं ते काय ह्याच्या नाही, ठेशाच्या नाही.
हा पण तरी पण बघ किती चव लागेल त्याची. हे बघ असं बस का एवढं.
हा बस बस, त्याला आता तेलामध्ये फ्राय करते.
चला लवकर लवकर या पटापट पटापट. लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. लाईव्ह करून बघता नक्कीच सांगा. चला पटापट पटापट. हे बघा इकडे चालू आहे आता रगड्याची तयारी. अरे काय झालं काय माहित, लाईव्हला दोघं बसले टपून नुसते, कोणी ना बी जायना बी. चला पटापट पटापट लवकर लवकर.
तुमचा लाईव्ह गेला ढगात.
हो रे कसं काय रे यार, काय समजाना नाही. पण कोणी हलत नाही, कोणी डुलत बी नाही, काय झालंय?
अहो हे लसूण नाही टाकला.
तू लसूण दिलत नाही बाय माझ्याकडे, मग काय करू? चला पटापट लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी, पटापटा या. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये बरं का. लवकर लवकर या लाईव्ह आपल्या. चला पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी, लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. लाईव्ह करून बघता नक्कीच सांगा.
या लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला पटापट पटापट. सगळ्यांचं welcome आहे माझ्या लाईव्हमध्ये. लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये पटापट पटापट. सगळ्यांचं welcome आहे लाईव्हमध्ये. इजा इजा करू नका प्लीज. चलो जल्दी जल्दी आ जाओ लाईव्ह पे, लाईक कमेंट करो. लाईव्ह कोणी इजा इजा करू नका. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर पटापट पटापट. काय झालंय लाईव्हला कोणीच येत नाही आपल्या. चला लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी. चला पटापट पटापट. कुठं गेली यूट्यूब फॅमिली? या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला पटापटा पटापटा. बघा तिकडे झाली आता आपली डाळ. डाळच बनवायलीस?
हम्म.
हा
डाळ भात दोन भाकरी टाकल्या आणि ते ठेसा. आता भात करायचा आहे, पण आता मला तांदूळ आणायचे दुकानात, कोण जाईल? आणि दुकानात गेलं तर मला पैसे पे करायचे. जाऊ दे, मी जाईल. रोहिणी तिकडे बनायला तिकडे. पैसा मेन महत्वाचा आहे बाई. नुसतं घरी राहण्यामध्ये काय आनंद आहे?
हा जायचं ना माझ्या काय आम्हाला.
जा बाई आता. चांगली शाळा
लाईव्हची युट्यूब फॅमिली कुठे गेली काय कळतच नाही मला यार.
चांगली शाळा बिळा शिकली असती, एखाद्या हापूसमध्ये बसले असते.
चला पटापट पटापट या लवकर लवकर. लाईक सपोर्ट करा. लाईव्ह करून बघता नक्की सांगा काय झालंय.
लोकांचे भांडे घासावं लागले.
कोणी येत नाही लाईव्हला. लाईव्हला कोणी यायना नाही, कमेंट कोणी करीना नाही. चला पटापट या लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. वा, याच्यावर तिन्ही व्हिडिओ चालायला लागले ते.
कोणाची?
एक सहाशेला गेला, एक पाचशेला गेला, एक हजाराला गेलाय. आमचे बघायला एकतीस वीस. होय भावांनो बहिणींनो, आपलं बरं आहे, गरीब माणूस होत आपण.
मी पैसेवाली ना.
आपले कोणी व्हिडिओ पण बघणार आहो. काय झालं काय माहित तुम्हाला.
मी तुमच्यावानी एक अन दोन नाही टाकत ना. मी टाकत राहते रप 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 रप.
हा रे, तसंच करावं लागेल मला बी.
मी तुमच्यावानी अंदाजामध्ये.